तुझ्या सासू सासऱ्यांचं नातं कसं? तू म्हणालास की सासऱ्यांबरोबर तर अगदीच पहिल्या दिवशीपासूनच गट्टी जमली. सो आता अकरा वर्ष नातं कसं जमलंय आणि स्पेशली सासऱ्यांबरोबर?
मी अ, सासऱ्यांबरोबर खूपच छान आहे. म्हणजे ते मैत्रीच्या अ, लेव्हलला आहे.
हम्म.
आणि फक्त एवढंच होतं, की अ, कधी-कधी ते थोडंसं क्षितीला क्रिटिसाइज करायला जातात, तर तेव्हा मी शंभर टक्के क्षितीची बाजू घेतो.
येतो.
अं, आणि माझं जास्त चांगलं नातं डेव्हलप झालं माझ्या सासूसोबत.
ओके.
अ, कारण जास्त वेळ आम्ही अ, घालवलाय एकमेकांसोबत.
हम्म. हम्म. पण सासू जास्त जावयाचा लाड करते हे म्हणजे खरं आहे.
हो, हो. ते खरं आहे.
<chuckles>
आत्ताही मी इथे आत्ता आपल्या ऑफिसमध्ये आहे आणि घरी सासूबाई आहेत आणि मग मला हवंय तसं जेवण आत्ता तिथे तयार होतंय
जेवण तयार होतंय.
हां, त्यांची
सायमल्टेनियस.
ओके.
फार गट्टी होते.
हा हा.
ॲक्चुअली माझे आई-बाबा आले, की मी अ, एकटी पडते.
हा.
कारण ते सगळे त्याच्याबरोबर टीम अप करतात इन एनिथिंग.
<chuckles> <laughs>
ते त्यांना सगळं त्याचं पटत असतं.
हां. नाही आणि सासूबाई अ, आता असं नातं आहे, की त्या पहिल्यांदा क्षितीला नाही सांगत.
त्यामुळे
जे काही आयुष्यात अ, ते मला सांगण्यात येतं, की असं-असं होतंय, मला असं-असं वाटतंय, तू तिला सांगू नको.
ओके. ते तुला सांगतात. सांगतात.
मग हे, हे होतंय, माझं असं-असं, मला काय वाटतंय, की मी असं करावं का?
हां.
सो असं आम्ही एकमेकांशी
पहिला फोन तुला जातो क्षितीच्या आधी.
हो, हो, हो.
हो, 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 हो. पण बाकी सगळे फोन तिला जातात. ते जरा मोबाईलचं माझ्या हे झालंय, ते जरा टाटा स्काय माझं गंडलंय.
<laughs> म्हणजे असं सीरियस काय कन्व्हर्सेशन करायचं असलं तर पहिला फोन तुला.
म्हणजे बे म्हणजे बेसिकली काय आहे, मी ते असतात ना म्हणजे घर की मुर्गी टाइप, तर तिचं
अ, हो, हो.
<laughs>
इलेक्ट्रिसिटीचं बिल भरायचंय तर ती मला फोन
हां, हां.
ते बरं.
करते. ते जरा जीपे माझं चालत नाहीये, तू भर.
हां.
बाकी काही इन्व्हेस्टमेंट करायची तर ती हेमंतला फोन करते.
तू कर. <chuckles>
असं एक अ, ही कामं असतात ना जरा स- ते इन्स्टा मार्टवरनं माझ्यासाठी बटाटे मागव वगैरे, ही कामं ती मला फोन करते.
हां. <laughs> करते आणि काही सीनियर्स कन्व्हर्सेशन तर त्यांना.
तर सीरियस सगळं असेल तर ते त्याच्याशी असतं.
सो अकरा वर्ष झाली आहेत. काय बदल जाणवतात एकमेकांमध्ये तुम्हाला आणि काय चेंजेस तुम्ही स्वतःमध्ये करून घेतलेत एकमेकांसाठी?
मी तरी स्वतःमध्ये काही बदललं नाहीये त्याच्यासाठी, पण त्याच्यामुळे मी बऱ्याच हा मी बदलले बरीच.
हं. ऑटोमॅटिकली बदल. हं.
अं, म्हणजे माणूस म्हणून सुद्धा I have become a more quiet person.
हं.
म्हणजे अजूनही मी आहे, तापट आहे मी, म- मला कमी फिल्टर आहे, मी पटकन बोलते, पण मुळात अ, तो माझ्यापेक्षा जास्त प्रेमळ आहे.
ओके.
तो ते automatically you deal with somebody. म्हणजे मी खूप पूर्वी असं चिडचिड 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 करून काहीतरी बोलल्यावर एकच शब्द किंवा एकच वाक्य, that is his ultimate of भांडण.
करायचे. हं.
भांडण घरात होतं म्हणजे मी बोलते, तो बो- तो काहीच बोलत नाही.
तो नाही बोलत.
मग एका पॉईंट नंतर असं होतं ना की मग तो दुसऱ्या दिवशी बोलतो.
हां. जाऊ दे यार. हां.
मग eventually I have learn to, कधीतरी अजूनही मी भांडतेच जोर जोरात, पण असं होतं की जाऊ दे, आपण आपणच हे उद्या बोलूया जेव्हा आपण थोडे शांत झालेलो असू.
बोलूया. शांत होऊया.
सो ते त्याच्यामुळे माझ्यात झालेले बदल आहेत.
हं, हं.
किंवा तो अति स्वच्छताप्रिय आहे, अति.
हं.
तर त्याच्यामुळे मला असं होतं की हां ठीक आहे, थोडं म्हणजे मी काही अस्वच्छ नाही.
पण स्वच्छतेची सवय मग तुला लागली का?
हो का, म्हणजे मी अस्वच्छ नाहीये, पण मी अशी ऑब्सेस्ड नाहीये.
मग नाहीये.
म्हणजे असं एक छोटा कण धुळीचा, आत्ता तो इथे बसल्या बसल्या मला म्हणाला ते आपण लोकांना बोलून डीप क्लिनिंग करूयात.
हां.
तर मला असं झालं, हा हे कसं सुचू शकतं तुला आत्ता एक इंटरव्ह्यू द्यायच्या आधी?
<laughs>
तर पण ते त्याला सुचतं.
आताही मगाशी ऐकलं की ते म्हणजे साफ कर तिथलं ते ते same.
करेक्ट करेक्ट, ते he is obsessed with it. तर त्याच्यामुळे
नाही काय
म्हणजे ह्या सवयी लागल्यात तुला त्याच्यामुळे.
हो,
हां, आणि माझं माझं काय होतं बेसिकली ना, माझी जागा ही मला एवढी प्रिय असते.
हं. ओके.
मग माझी जागा, माझी गाडी असेल, माझं ऑफिस असेल, माझं घर असेल, माझा बेड असेल, हे सगळं स्वच्छ पाहिजे.
हं, हं. हं.
बरं झालंय कसं, गेली आत्ता दहा पंधरा दिवस सूर्यच पाहिलेला नाही आपण.
हो. हं.
म्हणजे ह्या मुंबई शहराने आपण सूर्यच पाहिलेला नाही.
पाऊस.
त्यामुळे सगळीकडे असं दमट, कोंदट, आणि मला मग ते जमत नाही.
दमट. हं.
मला असं खिडक्या उघड्या, सनलाईट येतोय, स- सगळं छान आहे,
उघड्या. वारा येतोय.
खिडक्या उघड्या वगैरे मला पण माहितीये, पण असं एक इकडे असं धुळीचा कण सापडलं, डीप क्लिनिंगला माणसं बोलू is a little too much.
पॉझिटिव्ह आहे. अरे पण सगळं छान छान पॉझिटिव्ह असं असावं.
छान, नाईस, ॲज लॉंग एज ते तू करतोस मला सगळं आवडतं.
म्हणजे काही काम नसेल तेव्हा मग हेमंत साफसफाई वगैरे करायला घेतो.
माझ्या घरी जेव्हा लोक येत असतात ना, लोक म्हणजे असं होतं, म्हणजे लोक म्हणजे
शंभर टक्के.
म्हणजे कोणी पाहुणे वगैरे किंवा कोणी असेच लोकं.
पाहुणे नाही, जे असे म्हणजे रोजचे भेटणारे मित्र, असं ठरलं ना आज आपण तुमच्याकडे संध्याकाळी भेटू, तर मला अर्धा कंटाळा ह्याचा येतो की अरे यार, म्हणजे आता हा हेमंत, बरं तो मला नाही करायला सांगत, तो मला असं नाही म्हणत की तू हे साफ कर मी हे करतो, he will never say that.
हां. भेटूया. साफसफाई कर. स्वतःच कर.
पण तो स्वतःच इतका ऑब्सेसिव्हली ते साफ करायला लागतो. तर मी अनेक वेळेला मित्रांना म्हणते तुम्ही नका ना त्याला सांगू तुम्ही येणार आहात, तुम्ही या, मला माहितीये तुम्ही येणार आहात, कारण ते नाहीतर अख्खं घर साफ करत बसणं is one headache.
<chuckles> डायरेक्ट ये. <chuckles> हां.
म्हणजे आठवड्या आठवड्याला तो करत असतो ते, which is too much.